नमस्कार मित्रांनो, मी तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे जोंधळा कापायचा. विशेष म्हणजे जोंधळा कापून 1 ते 2 दिवस रानावर पसर राहू द्यावं लागते, त्याची माहिती सांगणार आहे तुम्हाला. हे पसर राहू द्यायचं म्हणजे एकतर भाकर काळी बी पडत नाही मित्रांनो, आणि दुसरा मुद्दा म्हणजे ह्या धाटाचं जी मध्ये रस असतंय का ती पुढे कणसामध्ये वडतंय. असे जुन्या माणसाचं, आमच्या आजोबाचं म्हणणं होतं की 1-2 दिवस पसर वावरावर राहिली पाहिजे. चला.